श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत अध्याय पाच. साडेसाती निवारण, भक्त तिरुमलदास आणि स्वयंभू वरसिद्धी विनायकाची कथा. हा अध्याय श्रवण किंवा पठण केल्याने विघ्न निवारण होते, देवतांचा कोप दूर होतो. अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय पाच. श्री गणेशाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री पळणीस्वामींनी वर्णन केलेल्या श्रीपाद श्री वल्लभांच्या दिव्य रूपाचे चिंतन करत शंकरभटांचा चिदंबरम येथून महाक्षेत्र तिरुपतीकडे प्रवास सुरू झाला. त्या सिद्ध तपस्व्याचे प्रबोधन आणि आशीर्वाद प्राप्त झाल्याने शंकरभट्ट समाधान पावले होते. तिरुपती या अ अतिपवित्र तीर्थक्षेत्री येताच त्यांना अपूर्व अशा मनशांतीची अनुभूती आली. पुष्करणीमध्ये स्नान करून त्यांनी श्री व्यंकटेश्वराचे श्रद्धापूर्वक दर्शन घेतले आणि त्या भव्य मंदिराच्या प्रांगणातच थोडा वेळ ध्यान करण्याचे ठरविले. ध्यानस्थ असताना शंकरभटांना श्री व्यंकटेश्वरांचे दर्शन प्रथम बालत्रिपुर सुंदरीच्या रूपात, तदनंतर श्री महाविष्णूंच्या रूपात झाले. काही क्षणातच ती मूर्ती एका बालयती रूपात दिसू लागली. तेजस्वी आणि अमृतमय दृष्टीचा जणू कृपा वर्षाव करणाऱ्या त्या वामनास त्यांनी मनोमन नमस्कार केला. त्या दिव्य बालकाचा कृपाहस्त आपल्यावर आपल्या मस्तकावर आहे असा साक्षात्कार त्यांना झाला. पण अचानक त्या बालयतीजवळ एक काळाकुट्ट कुरूप मनुष्य प्रगटला. त्या बालयतीस प्रणाम करून तो म्हणाला, हे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू, या सकळ सृष्टीचे आपण जगनियंते आहात. आपला भक्त शंकरभटाची आजपासून साडेसाती प्रारंभ होत आहे, हे आपणास ज्ञात आहे. या काळात त्यास त्यांच्या कर्मानुसार अनेक प्रकारचे कष्ट यातना भोगाव्या लागतील. आपली या आज्ञा घेण्यासाठी मी येथे आलो आहे. त्यावर मंद स्मित करत ते करुणासागर प्रभू शांत स्वरात बोलू लागले. हे शनैश्चरा, तू कर्मकारक ग्रह आहेस. सर्व जीवांना त्यांच्या कर्मफळाप्रमाणे अनुभव देऊन तू त्यांना कर्मबंधनातून मुक्तच करतोस. तू तुझ्या या धर्मकर्तव्याचे अवश्य पालन करावेस. तथापि माझ्या भक्तांचा मी कधीही नाश होऊ देत नाही, अशी माझी प्रतिज्ञा आहे. हे मत हे तुला ठाऊक आहेच. माझे कृपाकवच सव सदैव शंकरभटांचे रक्षण करेल.
हे दृश्य पाहून शंकरभटांचे ध्यान भंगले. येणारा काही काळ कठीण असणार आहे याची त्यांना जाणीव झाली. मात्र श्रीपाद श्रीवल्लभांवर ज्यांची दृढ श्रद्धा असल्याने प्रभूंवरच आपण आपला पूर्ण भार टाकून निश्चिंत राहावे असे त्यांनी ठरविले. शंकरभट्ट तिरुमलाहून खाली तिरुपतीला आले. तेथील रस्त्यांवरून चालत असताना अचानक एक न्हावी त्यांच्यासमोर आला आणि त्यांचा हात धरून मोठ्या आवाजात विचारू लागला, अरे, तू वीस वर्षापासून घरातून पळून गेलेला सुबय्या आहेस ना? तुझ्या आईवडिलांची आणि तुझ्या तरुण पत्नीची तुझ्या काळजीने काय अवस्था झाली आहे ते जरा घरी जाऊन बघ. त्याच्या त्या आवाजाने त्यांच्याभोवती अनेक लोक जमा झाले. हा प्रकार पाहून शंकरभट्ट भांबावून म्हणाले, अहो, मी कन्नड देशातील ब्राह्मण असून श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी कुरगड्डीला निघालो आहे. तुम्ही समजता तो सुबय्या न्हावी नाही. परंतु त्या बोलण्यावर गावकऱ्यांनी अविश्वास दाखवून त्यांना सुबय्याच्या घरी जबरदस्तीने ओढत नेले. सुबय्याचे वृद्ध आई वडील बिचारे आपलाच मुलगा घरी परत आला आहे हे पाहून आनंदित झाले आणि शंकरभटांची समजूत घालू लागले. मी स्मार्त ब्राह्मण असून श्रीपाद प्रभूंचा भक्त आहे. हे माझे यज्ञोपवीत पहा, असे शंकरभट्ट वारंवार सांगत होते. त्यांचे बोलणे ऐकून न घेता त्या लोकांनी त्यांना बळजबरीने क्षौरकर्म केले आणि पवित्र यज्ञोपवीत सुद्धा काढून टाकले. त्यानंतर तेथील मांत्रिकाला बोलवून काही विधीही केले. त्या मांत्रिकाने या सुबय्याला ब्राह्मण भूताने पछाडले आहे असे सांगताच सर्वजण गावातील मोठ्या श्रेष्ठ ब्राह्मणाकडे गेले. तिथेही शंकरभटांनी आपला भारद्वाज गोत्रीय ब्राह्मण असून संध्यावंदन, नमक तमक आदी शास्त्रकर्म करू शकतो असे शपथपूर्वक सांगितले. मात्र त्या द्विजवरांनीही याच सुबय्या असून या त्याला एका कन्नड ब्राह्मण भूताने झपाटले आहे, तेव्हा योग्य चिकित्सा करून त्याची या त्रासातून सुटका करावी असाच निर्णय दिला. हे ऐकून शंकरभटांची उरली सुरली आशा देखील मावळली आणि आपल्या साडेसातीच्या कष्टकाळाची सुरुवात झाली आहे याची त्यांना कल्पना आली. आता केवळ श्रीपाद प्रभूच आपले रक्षण करतील अशी दृढ श्रद्धा ठेवून ते मनात श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करू लागले.
तो मांत्रिक मात्र चित्रविचित्र पूजा करीतच होता. सतत तीन दिवस असा त्रास सहन केल्यावर एक चमत्कार घडला. चौथ्या दिवशी शंकरभट्ट प्रभूंच्या नामस्मरणात मग्न असतानाच तो मांत्रिक त्यांना चाबकाने मारू लागला. पण नवल असे की त्या चाबकाचे वळ त्यांच्याच शरीरावर शरीरावर उठू लागले. ही श्रींची लीला आहे हे शंकरभट्ट समजून चुकले आणि श्रीवल्लभा शरणम शरणम अशी आर्तपणे विनवणी करू लागले. पाचव्या दिवशी त्या भक्ताच्या घर भक्ताचे घर जाळून राख झाले. एवढे घडूनसुद्धा तो भोंदू मांत्रिक अधिक पूजाविधींसाठी सुबय्याच्या भोळ्या आई वडिलांकडे धनाची मागणी करतच होता. हे पाहून शंकरभट्ट त्या वृद्ध दाम्पत्यास हात जोडून म्हणाले, तुम्ही मला माझ्या मातापित्यासमान आहात. त्या मांत्रिकावर विश्वास ठेवू नका. मी अगदी ठीकठाक आहे. त्यांचे ते बोल ऐकून सुबय्याचे आई वडील संतोष पावले आणि त्यांनी त्या मांत्रिकास घराबाहेर काढले. शंकरभट्टही आपला धर्म भ्रष्ट होऊ नये अशी अत्यंत दीनपणे श्रीपादांची अखंड प्रार्थना करीतच होते. सुबय्याच्या तरुण पत्नीलाही त्यांनी आपली खरी ओळख सांगितली आणि मी तुला माझ्या बहिणीच्या रूपातच कायम पाहीन असेही सांगितले. तिचीही शंकरभट्टांचे आतापर्यंतचे वर्तन पाहून हा संस्कारी ब्राह्मण सत्यच बोलत असावा अशी खात्री झाली होती आणि तिने आपल्या पतीच्या परतण्याची वाट पाहत पतिव्रता धर्माचे पालन करीत यापुढचे आयुष्य काढायचे असे ठरवले. तुमच्या आराध्य देवतेला म्हणजेच श्रीपाद प्रभूंना या जटिल समस्येचे लवकरात लवकर धर्माला अनुसरून निवारण करावे अशी प्रार्थना करावी अशी विनंती तिने शंकरभटांना केली. अखेर आठव्या दिवशी त्यांची प्रार्थना फळाला आली. एक भविष्यवेत्ता माला जंगम सुयब्बा सुबय्याच्या घरी आला. त्याच्याकडे ताडपत्रांवर लिहिलेली नाडीग्रंथ होते आणि त्या आधारे सर्व भाविकांना तो अचूक भूत भविष्य सांगत असे. त्याने थोड्या कवड्या शंकरभटांना देऊन खाली टाकण्यास सांगितल्या. त्यानंतर काही गणित करून त्याने आपल्या जवळच्या ग्रंथातून एक पत्र काढून वाचण्यास सुरुवात केली. प्रश्नकर्ता शंकरभट्ट नावाचा कन्नड ब्राह्मण असून त्याचा हात त्याच्या हातून दत्तावतारी श्रीपाद श्रीवल्लभांच्या चित्रलेखनाचे अद्भुत कार्य घडणार आहे. पूर्वजन्मी हा कंदुकूर कंदुकूर नगराजवळील मोगलीचर्ला या ग्रामात असलेल्या स्वयंभू श्री दत्तप्रभूंच्या मंदिराच्या पुजाऱ्यांच्या घरी जन्मला. तरुण वयात येताच त्याला जुगार खेळण्याचे व्यसन लागले. एके दिवशी तो आपल्या मित्राबरोबर त्या जागृत दत्त मंदिरातच जुगार खेळू लागला. त्यावेळी याने आपल्या मित्रास त्याच्या पत्नीस पणाला लावण्यास सांगितले.
श्री दत्तप्रभूंच्या समोर आपण हे दुष्कृत कृत्य करतोय याची त्याला ना जाणीव होती ना खंत. खेळामध्ये पूर्वजन्मातील शंकरभट्ट विजयी झाल्यावर मात्र त्या मित्राने आपल्या पत्नीस त्याला देण्याचे नाकारले. त्यावर चिडून त्याने गावातील सुज्ञ लोकांस नि निवाडा करण्यास सांगितले. त्या ज्ञानी मंडळींनी पवित्र अशा दत्तप्रभूंसमोर एवढे मोठे वामकृत्य घडले त्याबद्दल अत्यंत खेद व्यक्त केला आणि परस्त्रीचा मोह केल्याच्या अपराधाबद्दल शंकरभटास आणि आपल्या पत्नीस पणाला लावल्याच्या गुन्ह्याबद्दल त्यांच्या मित्रास कठोर शिक्षा करून ग्रामातून बहिष्कृत केले. दत्तप्रभूंची अल्पकाळ सेवा केल्याने शंकरभटास या जन्मी ब्राह्मण कुळात दत्तभक्त म्हणून जन्म मिळाला. त्यांचा मित्र सुबय्या या नावाने परमपवित्र अशा तिरुपती क्षेत्री क्षौरकर्म करणाऱ्यांच्या घरी जन्मला. हे भविष्य जेव्हा वर्तविले जाईल त्याच्या दुसऱ्याच दिवशी सुबय्या त्याच्या पत्नीच्या पतिव्रत्याच्या प्रभावाने परत येईल आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने या कर्मभोगाची शंकरभटांची साडेसाती केवळ साडेसात दिवसात संपेल. हे भविष्य ऐकून शंकरभटांनी श्रीपाद प्रभूंना मनोमन नमन करून त्यांची करुणा भाकली. त्या भविष्यवेत्याने अचूक भविष्य वर्तविले होते. श्रीपाद श्री वल्लभांची पूर्ण कृपादृष्टी शंकरभटांवर होती. दुसऱ्या दिवशीच सुबय्या स्वगृहात परतला. श्रीपाद प्रभूंच्या कृपेने संशय आणि संभ्रमाचे सर्व ढग विरून गेले. सुबय्याची सर्वांनाच ओळख पटली आणि त्यांच्या घरात आनंदी आनंद झाला. शंकरभटांनीही सुबय्याच्या मातापित्याची परवानगी घेऊन पुढील प्रवास सुरू केला. दत्तप्रभूंच्या भक्तवात्सल्यतेची प्रचिती आल्यामुळे शंकरभट्ट अतिशय तुष्ट चित्ताने मार्गक्रमण करत होते. लवकरच ते चित्तूर जिल्ह्यातील काणी काणीपाक या गावी पोहोचले. तेथील प्रसिद्ध वरसिद्धी विनायकाच्या मंदिरात जाऊन त्यांनी भक्तिभावाने दर्शन घेतले. जवळच असलेल्या वरदराज स्वामी आणि माणिकंठेश्वर स्वामींच्या देवळातही जाऊन त्यांनी प्रार्थना केली. वरसिद्धी विनायकाचे दर्शन घेऊन बाहेर येताच त्यांना एक चमत्कारिक दृश्य दिसले. त्या मंदिरातील पुजारी प्रसादाचे गाठोडे मंदिराबाहेर असलेल्या एका उंच कुत्र्याला देत होते.
त्याच्याबरोबर आणखी तीन तसेच उंच श्वान देखील तेथे होते. त्या श्वानांना पाहून शंकरभट्ट खरे तर घाबरले होते. मात्र पुजाऱ्याने त्यांना धीर देत सांगितले, महाशय, तुम्ही या कुत्र्यास अजिबात घाबरू नका. कोणताही कोणालाही त्रास देत नाहीत. एका दत्तप्रभूंच्या भक्ताचे हे पाळीव श्वान आहे. धोबी असल्याने या मंदिरात येत नाही, मात्र या चौघांना प्रसाद घेण्यासाठी पाठवतो. दत्तप्रभूच श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतार घेत झाले आहे घेते झाले आहे असे तो सर्वांना सांगत असतो. तू या श्वानांबरोबर जाऊन त्या दत्तभक्ताची अवश्य भेट घे. आपल्या या प्रवासातील प्रत्येक घटना ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने अनुभूतीची देत असते, अशी शंकरभटांचीही आता दृढ धारणा झाली होती. तिरुपती येथे घडलेल्या प्रसंगातून त्यांना एक कळून चुकले होते. कर्मसिद्धांतानुसार प्रारब्ध भोग सर्वांनाच भोगावा लागतो. पूर्वजन्मातील संचितानुसार कुठल्याही वंशात जन्म होऊन चांगल्या अथवा वाईट कर्मानुसार आपल्याला अनुभव येत असतात. आपण केवळ भगवंतांवर श्रद्धा ठेवून हा भवसागर तरून जाण्याची प्रार्थना करत राहणेच हे योग्य आहे. तसेच श्रीपाद श्रीवल्लभांच्या भक्ताला भेटण्याची ही संधी सोडू नये असा विचार करीत शंकरभट्टही या कुत्र्यांच्या मागोमाग चालत धोब्याच्या झोपडीजवळ आले. त्यांचा आवाज ऐकून तो धोबी त्यांच्या झोपडीतून बाहेर आला. आपली ओळख करून देत त्याने शंकरभटांची अत्यंत आपुलकीने चौकशी केली. सुमारे सत्तर वर्षे वय असलेल्या त्या श्रीपाद प्रभूंच्या भक्ताचे नाव तिरुमलदास असे होते. तो त्यांना आपल्या झोपडीत घेऊन गेला आणि त्याने शंकरभटांचे उत्तम आदरातिथ्य केले. आतापर्यंतच्या प्रवासात आलेल्या अनुभवांमुळे शंकरभटांचा आपण ब्राह्मण असल्याचा अहंकार पूर्णपणे नष्ट झाला होता. श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्त केवळ एवढीच ओळख त्यांना आता पुरेशी वाटत होती. तिरुमलदासाने त्यांना वरसिद्धी विनायकाच्या मंदिरातील प्रसाद आणि जलपानही दिले. त्यानंतर तिरुमलदास म्हणाले, मी आपली अत्यंत आतुरतेने वाट पाहत होतो. माल्यादी माल्याद्रीपूर आणि श्रीपीठिकापूर येथील विशेष वार्ता मी तुला कथन करणार आहे. शंकरभट्टा, आज आपणास वरसिद्धी विनायकाच्या प्रसादाचा लाभ झाला. या शुभ दिनीच तू श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताचा श्री गणेशा कर. श्रीपाद श्रीवल्लभांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेच, तसेच तुला कुरवपुरात त्यांचे दर्शनही घडेल. हे ऐकून शंकरभट्ट अतिशय सन्निहित झाले. त्यांनी तिरुमलदासाला नमन केले आणि म्हणाले, प्रभू, श्रीपाद श्रीवल्लभांबद्दल आपण मला सविस्तर सांगावे. आपण त्यांचे भक्त कसे झाला, तसेच माल्याद्रीपुरात घडलेली विशेष वार्ता ऐकण्यास मी उत्सुक झालो आहे. तिरुमलदास आपला पूर्ववृत्तांत सांगताना म्हणाला, पूर्वजन्मी मी एक प्रतिष्ठित वेदपारंगत ब्राह्मण होतो, परंतु अतिशय लोभी होतो. माझ्या मृत्यूसमयी नुकतेच जन्मलेले गाईचे वासरू जुन्या चिंधीस चघळत असलेले मी पाहिले. माझ्या कृपण स्वभावानुसार माझ्या मुलांना मी ते जीर्ण वस्त्र जपून ठेवण्यास सांगितले. मृत्यूसमयी मलिन वस्त्रावर नजर ठेवल्यामुळे मला रजकाचा जन्म प्राप्त झाला. शंकरभट्टा, त्या प्राणत्याग करताना आपल्या मनात जो संकल्प असतो त्यालाच अनुसरून आपणास पुढील जन्म मिळतो. माझ्या काही पुण पूर्वपुण्याईमुळे माझा जर्तपुरी मंडळातील पल्लेनाड पल्लेनाडू प्रांतातील माल्याद्रीपूर येथे पुनर्जन्म झाला. तेच मल्ल्याद्रीपूर सध्या मल्लादी मल्लादी या नावाने ओळखले जाते. या ग्रामात मल्लादी नावाची दोन वेदशास्त्र पारंगत घराणी होती. मल्लादी पापन्नावधानी या नावाचे विद्यावंत हरितगोत्रीय तर मल्लादी श्रीधर अवधानी या नावाने विद्वान कौशिक गोत्रीय होते. श्रीधर अवधानी यांची बहीण राजमांबा हिचा विवाह बापन्नावधानी यांच्याबरोबर झाला होता. गोदावरी तटावर असलेल्या ऐनविल्ली या गावात गणपती महायाग संपन्न होणार होता. त्या यज्ञासाठी हे दोन्ही प्रांत पंडित तेथे गेले. सर्व सर्वथा यज्ञ सर्वथा शास्त्रोक्त विधीनुसार पार पडल्यास शेवटची आहुती यज्ञवेदीक अर्पण करून अर्पण करतेवेळी प्रत्यक्ष महागणपती स्वर्ण कांतियुक्त स्वरूपात दर्शन देईल आणि आहुती स्वीकारेल अशी ग्वाही वेदोक्त मंत्रपठण करणाऱ्या ब्राह्मणाने दिली होती. त्या विधिवत संपन्न झालेल्या यज्ञाची सांगता सुफळ झाली. देखील पदमंत्र उच्चारून यज्ञपूर्ती उच्चारून यज्ञपूर्ततेची आहुती देताच त्या यज्ञकुंडातून सुवर्णकांतियुक्त दैदिप्यमान श्री गणेश प्रकट झाले आणि आपल्या सोंडेत त्यांनी ती आहुती स्वीकारली. श्री गणेश महायाग यथासांग पार पडल्याचे ते फलित पाहून सर्वच तुष्ट झाले. तेथे उपस्थित असलेल्या सर्व भाविकांनी हर्षित होऊन गजाननास नमस्कार केला.
प्रसन्न होऊन श्री महागणपती वरदान देत म्हणाले, मी स्वतः गणेश चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण कलेने श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपाने अवतार घेईन. श्री गणेशाचे आशीर्वचन ऐकून सर्वांनी त्यांचा जय जयकार केला. मात्र त्या सभेतील तीन नास्तिकांचा त्यावर विश्वास बसला नाही. ते शंकित स्वरात म्हणाले, हे दृश्य नक्कीच इंद्रजाल अथवा महेंद्रजाल असावे. हे हे प्रत्यक्ष महागणपती असतील तर त्यांनी एकदा परत दर्शन एकदा दर्शन द्यावे. त्या नास्तिकांचे हे वक्तव्य ऐकताच होमकुंडातील विभूती विभूती महागणपतीच्या स्वरूपात दृश्यमान झाली आणि आपल्या दिव्य वाणीत बोलू लागली, मीच परब्रह्म आहे. मीच या सकल ब्रह्मांडाचा स्वामी असून ईश परा पार्वतीनंदन त्रिपुरासुराच्या वधाच्या वेळी श्री शंकरांनी शिवाचे आत्मलिंग घेऊन जाणाऱ्या रावणास अटकाव करतेवेळी श्री विष्णूंनी महिषासुराशी युद्ध करण्यापूर्वी श्री आदिमाया जगदंबेनी तसेच सकल देवता थोडीशी ते सकल देवता, योगी, तपस्वी आणि ऋषीमुनी यांनीही माझेच स्मरण आणि आराधना करून अभीष्ट प्राप्त केले. ब्रह्मा आणि रुद्र श्री विष्णू रूपात रूपात विलीन झाले. तेच त्रयमूर्ती दत्तात्रेय आणि त्यांच्या शास्त्रांच्या वचनानुसार मीच दत्तरूप आहे.
तेच महागणपतीरूपी श्री दत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपात गणेश चतुर्थीच्या दिवशी अवतार घेतील. माझ्या आजच्या दर्शनाप्रमाणेच दिव्य ज्योतीच्या स्वरूपात प्रकट होतील. त्यानंतर त्या तिघा नास्तिकांकडे पाहत श्री गणपती क्रोधायमान स्वरात म्हणाले, माझे हे सत्य स्वरूप पाहून देखील तुम्ही ते असत्य आहे असा अविश्वास दाखवला. त्यामुळे मी तुम्हा शाप देत आहे. पुढील जन्मी तुमच्यापैकी एक आंधळा, एक मुका आणि एक बहिरा जन्मेल. मात्र आजच्या या मंगलदिनी मी तुम्हास उशाप देत देखील देत आहे. माझ्या स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेतल्यावर तुम्ही त्वरित दोषरहित व्हाल. एवढे बोलून श्री गणेश अंतर्धान पावले. यथावकाश ते तिघे नास्तिक मृत्यू पावले आणि काणीपूर या गावात तीन भाऊ म्हणून जन्मले. महागणपतींच्या शापवाणीनुसार मोठा भाऊ आंधळा, मधला बहिरा आणि तिसरा धाकटा मुका होता. ते आपल्या एक एकर जमिनीत शेती करून उदरनिर्वाह करीत होते. एके वर्षी त्या गावात भयंकर दुष्काळ पडला. सर्व जलाशयातील जल आटून गेले. त्या तीन भावंडांच्या शेतातील विहिरीत देखील पाणी टंचाई जाणवू लागली. शेवटी आपली विहीर अजून खोल खणावी असा विचार करून ते तिघे भाऊ विहिरीत उतरले.
विहीर खणावयास प्रारंभ केल्यावर काही वेळाने त्यांची कुदळ एका टणक दगडावर आदळली. पण एक नवलच वर्तले. त्या खडकातून रक्ताची धार वर आली. ते रक्त मुक्या भावाच्या हातास लागता क्षणीच त्याला बोलता येऊ लागले. त्याच वेळी विहिरीला पाणीही लागले आणि विहीर जलमय झाली. त्या पाण्याचा स्पर्श होताच बहिरा असलेल्या भावास स्पष्ट ऐकू लाग येऊ लागले. आपल्या दोन्ही भावांचे ते आनंदोद्गार ऐकून भा आंधळा भाऊ देखील त्यांच्या दिशेने जाऊ लागला. तेव्हा त्याचा त्या विहिरीतील खडकास स्पर्श झाला अन काय आश्चर्य, त्याला दृष्टी प्राप्त झाली. विहिरीतील तो खडक म्हणजे एक स्वयंभू विनायकाची दगडी मूर्ती होती. त्या मूर्तीचाच मस मूर्तीच्याच मस्तकावर कुदळीचा घाव बसल्याने तो रक्तस्राव सुरू झाला होता. त्या तीन बंधूंनी ती स्वयंभू विनायकाची मूर्ती विहिरीतून काळजीपूर्वक बाहेर काढली. पुढे ग्रामस्थांनी त्या वरसिद्धी विनायकाची प्रतिष्ठापना करण्याचे ठरविले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे आजोबा श्री बापन्नाचार्यु चार्युलू ते आता सत्यऋषीश्वर या नावाने ओळखले जात होते आणि त्यांचे मेहुणे श्री धरावधानी त्या ग्रामी आले होते. कृपाप्रसाद देताना ग्राम कृपाप्रसाद देताना श्री वरसिद्धी विनायक त्यांना म्हणाले, ऐनविल्ली येथे तुम्ही केलेल्या महायज्ञातील भस्माचेच हे रूप आहे. तुमच्यावर मी एक विशेष कार्य सोपवणार आहे. श्रीशैल्य या क्षेत्री कळा कमी आहेत. तेथे तुम्ही सूर्यमंडळातील तेजाचा शक्तिपात केला पाहिजे. श्रीशैल्यास जेव्हा शक्तिपात होईल त्या दिवशीच गोकर्ण क्षेत्री, काशीमध्ये बदरी आणि केदार या क्षेत्री एकाच वेळी माझ्या विशेष अनुग्रहाचे शक्तिपात होईल. श्री श्री दत्तात्रेय लवकरच श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या स्वरूपात अवतार घेणार आहेत. श्रीधरा कौशिक गोत्रीय तुझे वंशज आजपासून श्रीपाद या नाव आडनावाने ओळखले जातील. असा आशीर्वाद देऊन वरसिद्धी विनायक अंतर्ध्यान पावले. स्वयंभू वरसिद्धी विनायकाचा हा कथावृत्तांत सांगून तिरुमलदास शंकरभटास पुढे म्हणाले, शंकरा, काही काळाने सत्यऋषीश्वर म्हणजेच बापन्नाचार्यू आणि श्रीधर पंडित पीठिकापुरात वास्तव्यास गेले.
मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या अनेक अगम्य बाललीला पाहिल्या आहेत. त्या तुला उद्या सविस्तर सांगेन. मला माझ्या प्रथम पत्नीपासून रविदास नावाचा एक मुलगा आहे. तो सध्या कुरवपुरात राहत असून श्रीपाद प्रभूंची यथामती यथाशक्ती सेवा करीत असतो. मी मात्र श्री श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार इथे काणिकापुरातच माझ्या दुसऱ्या पत्नी आणि मुलाबरोबर राहून प्रभूंच्या नामस्मरणात आणि त्यांच्या लीलांचे चिंतन करीत काळ व्यतीत करत आहे. श्रीपाद स्वामींच्या कृपेने तू श्री पीठिकापुरात अनेक महानुभावांना भेटशील. श्री व्यंकटपय्या व्यंकटपय्या श्री श्रेष्ठी नावाचे श्रेष्ठ भक्त, ज्यांच्या वंशावर श्रीपादांचा अभयहस्त आहे, तसेच वत्सवाई असे उपनाम असलेल्या नरसिंहवर्मा नामक श्रीपादांशी घनिष्ठ संबंध असणारे निष्ठावंत उपासक यांची तू अवश्य भेट घे. त्यांच्याकडून श्रीपादांच्या चरित्रलेखनाकरिता तुला अनेक महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. तू लिहिलेल्या या ग्रंथाखेरीज इतर कोणत्याही ग्रंथात श्रीपादांच्या संपूर्ण चरित्रकथा अथवा लीला असणार नाहीत, असा श्रीपाद प्रभूंचा तुला आशीर्वाद आहे. तिरुमलदासाचे हे बोलणे शंकरभट्ट एकाग्रतेने ऐकत होते. श्रीपाद प्रभूंची ही आपल्यावर केवढी कृपा आहे याचा त्यांना नित्य अनुभव येतच होता. कृतार्थ झालो काय मागू तुला, देई भक्ती सुधारस नित्य प्यावया मजला, अशी कळकळीची प्रार्थना त्यांनी श्रीपादचरणी केली. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय फलश्रुती. विघ्न निवारण होण्यासाठी देवतांचा कोप दूर होतो. अध्याय पाच समाप्त. धन्यवाद.